काही काय मित्रांनी आपल्याला सपोर्ट केला होता अदृश्य

तुम्ही सर्वांनी स्वतःचा जे काही व्यवसाय असेल कांतंदे असतील रोटी असेल ते सर्व सोडून बी जीवाचं नाग केलं त्याबद्दल सर्वांत आभार खरं म्हणजे पाच वर्ष

आणि काही खोट्या अफवा पसरवल्या हो सोशल मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून एक कृत्रिम वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला कदाचित आपल्यापैकी अनेकांना काही किंत परंतु वाटत होता परंतु मला विश्वास होता मालेगाव मालेगावची आपली जी जनता आहे ती जनता प्रत्येकाला गेल्या वर्षाच्या पासून त्यांचा जो काही अनुभव आहे त्या अनुभवाच्या आधारावर निर्णय हा मला विश्वास होता आणि तो विश्वास आजच्या या निकालाच्या माध्यमातून मालेगाव तालुक्याच्या जनता जनार्थन तर बाय बापे परमपेक्षा दाखवून मला वाटतं एक लाख आणि सहा हजारच्या पुढे हा जो काही तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मिळाला आपण टीव्ही वर पाहिलं असेल मालेगाव पासून तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीच सरकार आता स्थापन होणार आहे आणि मालेगावकरांनी जो विश्वास टाकला की आपली जी काही कामं आहेत मग येणाऱ्या काळामध्ये अंमलबजावणी झाली पाहिजे मालेगाव जिल्हा झाला पाहिजे येणाऱ्या काळामध्ये बेरोजगारांच्या हातांना काम मिळालं पाहिजे म्हणून अनेक उद्योग धंदे आपल्या मालेगावला आले पाहिजे मालेगावच्या शेतकरी बांधवांची प्रगती झाली पाहिजे शेतकऱ्यांची प्रगती होईल म्हणजे मजुरांना पण त्या ठिकाणी काम धंदे मिळणार आहे त्या तो मग नाराजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प ज्याच्यामध्ये मालेगावला आपल्याला मान्यता मिळालेली आहे या योजनेच्या माध्यमातून आपल्याला मालेगावच्या शेतकऱ्यांची प्रगती साध्य करायची त्याच्यासोबतच सोबतच चालू वर्षाला आपला संकल्प आहे मालेगावला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय झालं पाहिजे मालेगावला इंजिनिअरिंग कॉलेज आपल्याला आणायचं आहे आणि त्याच्या सोबतच इतर अनेक विकास काम आपल्याला त्या ठिकाणी साध्य करायचे आहे आणि म्हणून मी आपल्याला अस्वस्थ करू इच्छितो आपण बिलकुल काळजी करू नका महायुतीच सरकार महाराष्ट्रामध्ये येतच आहे आणि त्याच्यामुळे मालेगावच कोणत्याही विकासाचं काम थांबणार नाही मुल जलद गतीने आपल्या मालेगावची विकासाची कामा त्या ठिकाणी मार्गी लागेल हा मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो मला वाटत विजय पण आपल्याला पसवता आला पाहिजे आणि आतापर्यंत प्रचार केला घसरू दिली नाही विरोधकांनी प्रचाराचा स्तर घसरवला आणि त्यांची फळ त्यांना भोगायला लागावी लागलेली आहे एकतर डिपॉझिट जमा म्हणू म्हणजे जर तुम्ही आपल्या चिठेचा चांगला वापर केला नाही तर मतदार राजा जागृत असतो हे मतदार राजाने जागृत केलेला आहे आणि म्हणून गेलेल्या कामामध्ये जस आपलं ठरलेलं आहे भविष्य काळामध्ये मार्गभ्रमण करीत असताना जो महायुतीच्या कामाचा तोच आपल्या कामाचा असणार आहे आणि आपलं ठरलेलं आहे आणि आपण ठरलेलं आहे तुझी सर्वांनी मला आदेश केलेला आहे कि मी पण माझ्या वागण्यामध्ये थोडसा बदल केला पाहिजे आणि तो बदल केला जाईल काहीची नाकाबंदी केली जाईल दो दो, दो, दो दो माळेगावचं वातावरण निश्चित करण्याचा प्रयत्न करेल दो दो माळेगावच्या शांततेला गाव गोवण्याचा प्रयत्न करेल त्याला खाड्यासारखं बाजूला कडून दूर ठेवलं जाईल

त्याच्यामुळे आता जबाबदारी आपली वाढलेली आहे हा सगळ्या जण कौशल्य महाराष्ट्रामध्ये आपण जर लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखालच्या आपल्या या महायुतीच्या सरकारने भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या, या महाराष्ट्राची अतिशय चलद गतीने प्रगती त्या ठिकाणी साध्य केलेली आहे आणि तळागाळातल्या सामान्य माणसाच्यासाठी छोट्यातल्या छोट्या समाजाच्या पासून सर्व महाराष्ट्राची प्रगती झाली पाहिजे या दृष्टीकोनातला अतिशय क्रांतिकारी निर्णय आपल्या सरकारने त्या ठिकाणी घेतले आणि त्याच्यामुळे आज आपण पाहतो तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धबध वादळ त्या ठिकाणी भोंगवताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत आहे <laughs> आणि म्हणून मला वाटत कि अनेक चांगल्या योजना आपल्या सरकारने तर पर केल्या परंतु या महायुतीच्या यशामध्ये लाडक्या बहिणीचे सगळ्यात जास्त आशीर्वाद मालेगाव पासून तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींनी लाडक्या भावांना माननीय मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री hmm. महोदयांना अतिशय सरळ हाताने आशीर्वाद त्या ठिकाणी दिलेले आहे आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीचा भगवा त्या ठिकाणी मोठ्या डौलाने निवडताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतोय मला वाटत दुपारपासून तुम्ही सर्वजण एवढ्या मोठ्या दोन दिवसांपासून तुम्ही सर्वजण झोपलेले नाही विनंती असणार आहे अतिशय शांतपणे तुम्हाला घरी त्या ठिकाणी समोर परत जायचं आहे आपल्या आपल्या गावामध्ये जे काही आपलं गावाचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये शांततेने सगळ्या गावा गावाला सोबत घेऊन आपण देवाचे आभार मानायचे आहेत आणि आपल्या आपल्या गावाच्या मतदार राजांचे त्या ठिकाणी आभार मानायचे आहेत तसही एक दोन दिवसामध्ये वरिष्ठ पातळीवर म्हणजे आता जी काही सूचना आहे त्याप्रमाणे आपल्याला पुढे मार्ग प्रमाण करावं लागेल दोन दिवसामध्ये जशी वेळ मिळाली की प्रत्येक गावामध्ये जाऊन मी स्वतः आभार मानायला आपल्या गावामध्ये येणार आहे परत एकदा तुम्ही सर्वांनी प्रचंड मेहनत घेतली जीवाचं रान केलं अनेक अफवा यायच्या खोट्या गोष्टी सांगितल्या जायच्या परंतु त्याला कोणीही बळी पडलं नाही उलट त्या अफवांना एक लाख हजार मतांचा निमे उत्तर तुम्ही त्या ठिकाणी दिलंय आणि दाखवून दिलाय की आम्ही सर्व दल संघटित आहोत दुसरी एक वर्ष चांगली झाली या निवडणुकीमध्ये काही आपल्या अफवामध्ये पण काही छोटे मोठे नेमकू परंतु असायचे आणि जस एखाद्या वेळेस युद्ध सुरू होत तर प्रत्येक सैनिक आपली आपली जागा समोर त्या पद्धतीने आपल्या आपला तरी काही थोडेफार किंतू परंतु होते परंतु ते सर्व किंतू परंतु तुम्ही बाजूला ठेवले आणि पूर्ण टीम एकत्रितपणे संघटितपणे या निवडणुकीला सामोरे गेले आपल्या ऑफिस मध्ये पण काही थोडेफार सुद्धा झाले असेल मी नाही बोलत नाही त्याबद्दल मी आपली सर्वांची माफी मागतो कधी कधी चार जणांना फोन केले दहा जणांचा फोन करायला पाहिजे होते परंतु खूप माझी व्हायची मी रात्री दहा बारा वाजता जाण्याचो तिथल्या सकाळी नऊ वाजता अमुक अमुक गावाला मी जाणार आहे दहा गावांना तुम्ही निरोप द्या म्हणजे ऑफिस मध्ये रात्री दहा बारा वाजता बसून प्रत्येक गावाला पाच पाच दहा दहा जणांना ते फोन लावायचे खरं म्हणजे पाच पंचवीस जणांना ते फोन लावायला पाहिजे होते ही वस्तुस्थिती आहे परंतु वेळेच्या अभावी ते सर्वांना फोन लावू शकले नसतील त्याबद्दल मी आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि कोणत्याही पदाच समोर घेऊन काम करायचं नसतं

सर्व नेत्यांचा पण मी आभार व्यक्त करतो मला विरोधी गोष्ट काय लोक बोलॉयचे हे मनामुळे असं होतं तुम्ही सर्वांनी खर म्हणजे हे ऐक खर म्हणजे यांनी आपल्या मालेगावच्या नावाला कंट्रोल ठेवलं आणखी आपल्या मालेगाववर इतर काही जबाबदाऱ्या परंतु यांनी आपल्या मालेगावची बदनामी केली मालेगावच्या डावाला गाठवट लावलं आणि त्याच्यामुळे मालेगाव मध्ये माझ्या सारख्याला पण जास्तीचा सा भेट द्यावा लागला हरकत नाही तुम्ही सर्वांनी जो जबाबदारी पार पडली मी बोललो इथं आहे काही इथं आलेले नाही त्या सर्वांनी जीवाचं रान करून मनुष्यमानाला तुम्ही जटा जनार्दनाचे आशीर्वाद मिळून दिले त्याबद्दल तुमचा सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि तुम्ही काळजी करू नका ज्या पद्धतीने आपलं कामकाज आहे लिंबवणा तुम्हाला दिसू नये त्याच्यापेक्षा कादंबर जास्त नये आता जनता जनार्दनाची सेवा आपल्याला करायची आहे आणि म्हणून परत एकदा मी आपल्या सर्वांचा आभार मानतो जय हिंद जय जै महाराष्ट्र